नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा गावातल्या एका महिलेला आरोग्य व्यवस्थेच्या बोजवाऱ्यामुळे जीव गमवावा लागला आहे. नादुरुस्त रुग्णवाहिकेमुळे या महिलेची प्रसूती ही रुग्णवाहिकेतच झाली आणि पुढे प्रसूतीमधील काही उणिवांमुळे तिला आपला जीव देखील गमवावा लागला आहे. बाळाला आयुष्य देऊन जगाचा निरोप घेणारी कविता ही शासनाच्या अनवस्थेची शिकार झाली. याबाबत आरोग्य यंत्रणेला जाग कधी येणार असा प्रश्न आता पुढे येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भाग समजला जाणाऱ्या पिंपळखुटा गावातील राहुतपाडापर्यंत पोहोचणारा रस्ताच खराब आहे. शासनाच्या कागदावरील याच विकासाच्या परिभाषेमुळे अतिदुर्गम भागात अनेकांना आपले प्राण गमावे लागले आहेत. याच शासनकी अनवस्थेचा कविता मगन राऊत या बळी ठरल्या आहेत. कविताला प्रसूतीच्या कळा सुरू झाल्यानंतर कविता राऊत याच्या कुटुंबियांनी जवळच्या पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले होते. मात्र या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी नसल्यानं उपलब्ध नर्सने तिची तपासणी करून मोलगी ग्रामीण रुग्णालयात रेफर केले. यासाठी तिला प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध असलेली रुग्णवाहिका देण्यात आली. मात्र रुग्णवाहिका रस्त्यात एका चढावावर बंद पडली आणि कविताची रस्त्यामध्येच नादुरुस्त रुग्णवाहिकेत प्रसूत झाली. प्रसूती दरम्यान काही गुंतागुंतीमुळे बाळाला जन्म दिल्यानंतर तिची प्रकृती खालावली. या ठिकाणी अर्धा तासानंतर यंत्रणेकडून मोलगी ग्रामीण रुग्णालयाची गाडी दाखल झाली. मात्र उपचारासाठी पुढे तिला ग्रामीण रुग्णालय मोलगी येथे नेल्यावर तिची प्रकृती पाहता तिला जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यास सांगण्यात आले. मात्र जिल्हा सामान्य रुग्णालय गाठण्याआधीच कवितांना आपले प्राण सोडले. कविताच्या घरापासून प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत खराब रस्ते, प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य अधिकारी यांची अनुपस्थिती, त्यानंतर नादुरुस्त रुग्णवाहिका हे सारे कविताच्या प्राणासाठीच कारणीभूत ठरले. संबंधित काम चुकार कर्मचारी व वैद्यकीय अधिकारी यांची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आता मृत महिलेच्या पतीनं केली आहे.
हे होतं झालं आहे. आम्ही PHमध्ये गेलं, पण तिथे डॉक्टर नव्हते. मग सिस्टर एवढी जाते, चेकअप वगैरे करून बघितलं असतं, चेकअप वगैरे करून बघितलं आहे होतं, पण ॲम्ब्युलन्स एकदम खराब होती. ते जर चांगली झाली असती तर आमची बाईचा जीव वाचला असता.
आणि ती आता बाळांना सोडून निघून गेली. ते राहिलं असतं तर आमचं बी म्हणजे काही जीवन चांगलं झालं असतं परिवार माझं.
हां, ते गाडी घेऊन गेलो खाजगी गाडीमध्ये 3-4 ठिकाणी हॉस्पिटल. तिथे गाडी इंजेक्शन घेतले. ते 10 मिनटं तिथे थांबलेले. ते बसमध्ये गेले, त्याच्यात गाडी घेऊन दिली. ते रस्ता खराब होऊन गेली, अर्धा तास झाला. तिथे गाडी घेऊन पाठवलं. ते अर्धा एक तास येऊन गेला. घेऊन जायचं म्हणजे रस्ता करत होते. तिथं गेलं नाही, बघितली, डायरेक्ट नंदुरबारला घेऊन गेलो. तिथे 3 तास 5 तास झाला. त्याच्यानंतर तिथे उचलून त्या डिलिव्हरी वार्डामध्ये घेऊन गेलो होतो. ती बाईला ऑक्सिजन डायरेक्ट टाकलेली होती, पण तिथे निघून गेली.
2003 पासून सतत आरोग्य विषयी प्रत्येक सर्वसाधारण सभा असो, स्टँडिंग असो, प्रत्येक याला आम्ही हा प्रश्न उचलून धरला. तरीसुद्धा मागील पालकमंत्री के.सी. पाडवी साहेब यांनी बरेचसे ॲम्ब्युलन्स दिल्या की दुर्गम भागात रस्ते खराब आहे, त्या निमित्ताने दुर्गम भागातून सिव्हिलपर्यंत आणायला चांगल्या वाहनाची गरज आहे. ते परंतु दिले, परंतु ते नवीन गाड्या गेल्या कुठे, हा सतत प्रश्न आम्ही 2 ते 3 वर्षापासून उचलून लावला आहे. परंतु नादुरुस्त गाड्या असल्या कारणाने आणि रस्ते खराब आहे आणि ते एक निष्पाप महिला त्यांना दवाखान्यात नेत असताना, मुलगी PRHला तिथे दवाखान्यात नेत असताना तिथे रस्त्यावर चढावमधून गाडी बंद झाली आणि त्या निष्पाप महिलेचा मृत्यू झाला. योगायोग तो त्यांचा तो पोटातला बाळ होता तो जिवंत राहिला. परंतु हे दुर्दैवी बाब आहे की आम्ही एवढा प्रश्न उचलून सुद्धा आरोग्य विभाग किंवा शासन बहुतेक या दुर्गम भागाकडे दुर्लक्षित असल्या कारणाने काही विषय खूप गंभीर आहे आणि त्याची दखल घेत नाही, त्याच्यामुळे आम्हाला खदखद आहे. आणि त्या निष्पाप महिलेच्या परिवाराला शासनाकडून, कारण आरोग्य विभाग हेच जबाबदारी आहे आणि वेळेवर पोहोचू शकले नाही, हे सगळी शासनाची हे आहे, आपलं काम चुकारपणासारखं आहे लक्ष न दिल्यामुळे. तर त्या महिलेला जेणेकरून शासनाकडनं त्यांना मदत मिळावी आणि तो बाळ आहे, 2-4 दिवसाचा, एक हप्त्याचा बाळ आहे, त्यांना भविष्यासाठी चांगले याच्यात राहील आणि शासनानं हीच आम्ही लावून धरणार. याच्या पुढे जर कारवाई झाली नाही तर परत येणाऱ्या मिटिंगसुद्धा आम्ही चालू देणार नाही.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळे शहरातील देवपूर भागातील RTO मिसळ कॅफेवर आज देवपूर पोलीस पथकानं छापा टाकला आहे. त्या ठिकाणी महाविद्यालयीन तरुण तरुणी गैरकृत्य करताना आढळून आले आहेत. या ठिकाणी तरुण तरुणी एकांतात दिलखुलासपणे अश्लील चाळे करत असल्याची माहिती देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांना मिळाली होती. त्यांनी ताबडतोब पोलीस पथक घटनास्थळी दाखल केले. या कारवाईत RTO कॅफेमध्ये 8 मुली 8 मुले आढळून आले आहेत. त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला नेण्यात आले आहे. तर यावेळी त्यांच्या आई-वडिलांना बोलवून समजही देण्यात आली आहे. तर या कारवाईमुळे कॅफे चालकांचे चांगले धाबे दणाणून गेले आहेत. तर कॅफे चालकांवर कारवाई करणार असल्याचा इशारा देवपूर पोलिसांनी दिला आहे.
आज देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्हाला एका गुप्त बातमीदाराने माहिती दिली की इथं स्वामीनारायण मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक कॅफे आहे. त्या कॅफेत काही मुलामुलींना एकांत मिळावा या उद्देशाने ते त्या कॅफे मालकाने जागा उपलब्ध करून दिली आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस अंमलदार अधिकारी यांच्यासह तपासणी केली त्या कॅफेची. तर तिथे 8 मुलं आणि 8 मुली एकांतात मिळाले. त्यांना विचारपूस करण्याकरता पोलीस स्टेशनला आता बोलवलेलं आहे. त्याचबरोबर कॅफे मालकाचा आणि त्याच्या मॅनेजरचा शोध घेत आहोत आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी एस ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, पोलीस उपनिरीक्षक Sunil Vasave, PSI Tadekar, PSI Indve, police head constable Pankaj Chavan, SI Milind Sonawane, police Naik Gunjal, Lata Patil, Manisha Bangar, Rajendra Hiwarkar, Mohini Mali आदी पथकानं कारवाई केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण सभापतीपदी ज्योती बोरसे तर शिक्षण व आरोग्य सभापतीपदी सोनी कदम यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी संपूर्ण प्रक्रिया पार पाडून बोरसे आणि कदम यांची सभापतीपदी बिनविरोध निवड जाहीर केली आहे. बिनविरोध निवड होताच समर्थकांनी जिल्हा परिषदेच्या आवारात फटाक्यांची आतषबाजी, गुलालांची उधळण करत जल्लोष साजरा केला आहे. तत्पूर्वी नवनियुक्त सभापती व भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन देखील केलं आहे. महावीर सिंग रावल व संजीवनी सिसोदे यांचा कार्यकाळ संपल्यानं त्यांनी राजीनामा दिला होता. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर आज महिला बालकल्याण सभापती पदासाठी ज्योती बोरसे व शिक्षण आरोग्य सभापती पदासाठी सोनी कदम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. निर्धारित केलेल्या वेळेत कुठलाही अर्ज न आल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी यांनी कदम व बोरसे यांची बिनविरोध निवड केली आहे. त्यांच्या निवडीनंतर समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी व गुलालांची उधळण करत जल्लोष साजरा केला आहे.
जिल्हा परिषदेच्या दोन सभापतींच्या रिक्त जागेवर आज भारतीय जनता पार्टीचे शिंदखेडा तालुक्यातील दोघी जागा रिक्त झाल्या होत्या. त्या जागी आज ज्योतिताई बोरसे यांची शिक्षण व आरोग्य सभापती त्यांना डिक्लेअर करायचं बाकी आहे. महिला बालकल्याण त्यांची निवड झालेली आहे आणि शिक्षण आरोग्य सभापतीपदी सोनीताई युवराज कदम या कलाण्या गटाच्या जिल्हा परिषद सदस्य यांना ते माननीय आमदार जयकुमार भाऊ रावल यांच्या सूचनेवरून हे दोघी सभापतीपदी बिनविरोध निवडून आले. मी विरोधी पक्षाला त्यांचं सुद्धा स्वागत करेल की त्यांनी आभार मानेल आणि त्यांनी या निवडणुकीत भाग न घेता आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि संपूर्ण जिल्हा परिषद सदस्यांचे आभार मानून आजची निवडणूक सुरक्षित पार झाली त्याच्याबद्दल धन्यवाद.
याप्रसंगी भाजपा जिल्हा अध्यक्ष बबन चौधरी, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, ज्येष्ठ भाजपा नेते कामराज निकम, दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण पाटील, DR Borse, Pankaj Kadam, जिल्हा परिषद सदस्य राम बदाने, आशुतोष पाटील, जिल्हा परिषद सदस्या कुसुम निकम, शालिनी भदाने यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात रेल्वे स्टेशन समोर असलेले अतिक्रमण काढण्यात आले आहे. मागील अनेक वर्षापासून असलेल्या खांडबारा रेल्वे स्टेशनजवळ अतिक्रमणावर दुपारी रेल्वे प्रशासनानं जेसीबीच्या सहाय्यानं अनेक घरांवर मोठी कारवाई करून अतिक्रमण जमीनदोस्त केले आहे. खांडबारा रेल्वे स्टेशन समोर कच्चे पक्के घरे व पत्रांचे शेड असे अनेक घरांवर जेसीबीच्या सहाय्यानं रेल्वे प्रशासनामार्फत कारवाई करून जमीनदोस्त करण्यात आला आहे. कारवाई सुरू असताना गावातील लोकांनी मोठी गर्दी केली होती. रेल्वे प्रशासनानं राबवलेली अतिक्रमण मोहिमेवर नाराजी व्यक्त करत या कारवाईला ग्रामस्थांनी विरोध देखील दर्शविला आहे. तर यावेळी प्रशासन आणि ग्रामस्थांमध्ये मोठी बाचाबाची दिसून आली. आज सकाळपासूनच रेल्वे प्रशासन अतिक्रमण काढण्यासाठी बंदोबस्त घेऊन सज्ज झाला होता. तर रेल्वे प्रशासनानं 2 जेसीबीच्या सहाय्यानं अनेक दुकाने व घर जमीनदोस्त केले आहेत. काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रेल्वे पोलीस व विसरवाडी पोलीस प्रशासनातर्फे बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर. भारत संकल्प विकसित यात्रेत मोदी सरकारचा उल्लेख करण्यात आल्यानं अनेक गावात यात्रांना परतून लावण्याच्या घटना घडल्या आहेत. कुठल्याही शासकीय कामात भारत सरकारऐवजी मोदी सरकार असा उल्लेख वारंवार करण्यात येत असल्यानं आता याबाबतची चीड निर्माण झाली आहे. म्हणून मोदी सरकारच्या या जाहिरातीवर वंचित बहुजन आघाडी धुळे जिल्ह्याच्या वतीनं आक्षेप घेण्यात आला आहे. धुळ्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं धुळे जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन तात्काळ मोदी सरकारचे नामउल्लेख असलेले बॅनर काढण्यात यावे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही ज्या ठिकाणी मोदी सरकार नावाचे बॅनर असतील त्यांच्यावर काळे फासू असे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे. आम्हाला भारत सरकार पाहिजे आहे, मोदी सरकार नव्हे. वारंवार मोदी सरकार मोदी सरकार असे सांगून आम्हाला मूर्ख बनवण्याचं काम देशात सुरू असल्याची प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. तसेच धुळे शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे निवडणूक चिन्ह असलेले कमळ प्रत्येक घराघराच्या भिंतीवर काढण्यात येत आहे. हे पक्षाचे निवडणूक आयोगाच्या नियमात बसत नाही, म्हणून निवडणूक आयोगानं आचारसंहिता लागण्याच्या आधीच हे निवडणूक चिन्ह काढण्यात यावे, अन्यथा निवडणूक आयोगाच्या नियमाखाली आचारसंहिताचा भंग म्हणून ज्यांच्या घरावर हे पक्षचिन्ह असेल आणि ज्यांनी हे काढले असेल अशांवर गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी देखील याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
या ठिकाणी धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून माननीय महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार, राज्यपाल साहेब, महाराष्ट्र राज्य, मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी धुळे यांना वंचित बहुजन धुळे जिल्हा आघाडीच्या वतीने या देशामध्ये नरेंद्र मोदी हे जे जाहिराती करत आहेत, या जाहिरातींवर भारत सरकार नावाचा उल्लेख न करता त्यांच्या स्वतःच्या नावाचा उल्लेख करून त्यांच्या नावाची ब्रँडिंग करीत आहेत. म्हणजेच उदाहरणार्थ मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकारची योजना, मोदी सरकारची संकल्पना, अशा विविध प्रकारचे मोदी मोदी नाव वापरून या देशामधलं भारत हे नाव न वापरता ते लुप्त होण्याच्या याच्यावर चाललेलं आहे असं दिसून येत आहे. आणि नरेंद्र मोदी हे स्वतःच्या नावाची ब्रँडिंग जनतेच्या पैशातून, जनतेच्या खर्चातून करून घेत आहेत. याला संपूर्ण धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आक्षेप घेण्यात आलेला असून या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे की त्यांनी ते जे मोदी सरकार नावाचे बॅनर किंवा जाहिराती ज्या ज्या ठिकाणी वापरल्या जात आहेत त्या काढून घेण्यात याव्यात, अन्यथा 8 मार्च नंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी मोदी सरकारच्या नावाचे बॅनर दिसतील त्या बॅनरांवर नरेंद्र मोदींच्या फोटोला काळं फासण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे घरोघरी राम मंदिरच्या काळामध्ये कमळाची फुलाची निशाणी प्रिंट केली गेलेली आहे. आता लवकरच आचारसंहिता लागणार आहे, लोकसभेचे इलेक्शन लागू होणार आहे, तर या ठिकाणी घरोघरी जे कमळाची फुलं काढलेली आहेत ती मिटवण्यात यावी अशा प्रकारची विनंती करण्यात आली आहे. जे लोक मिटवणार नाहीत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे.
यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, धुळे जिल्हा संघटक शंकर खरात, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रविकांत वाघ, आबा खैरनार, मयूर अहिराव, सीताराम वाघ, चंद्रमणी वाघ, फखरुद्दीन खाटीक, आकाश बागुल, महेंद्र बोरसे, अमोल पवार, मुन्ना सरकार, रहीम पटेल, ईश्वर राजपूत, सागर चव्हाण, रघु खोपे आदी पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिंदखेडा तालुक्यातील मुंबई आग्रा हायवेवरील बावडे गावाजवळ धुळे महानगरपालिकेचे जलशुद्धीकरण केंद्र आहे. जलशुद्धीकरण केंद्र हे नॅशनल हायवेला लागून असल्यानं बाबडे गावातील ईश्वर उका पाटील यांनी जलशुद्धीकरण केंद्रासमोर असलेल्या एका खड्ड्यामध्ये काही दिवसापूर्वी भर करून जागेची लेवल केली होती. ईश्वर उका पाटील हे या ठिकाणी छोटासा व्यवसाय सुरू करणार होते, परंतु महानगरपालिकेने ईश्वर पाटील यांना जागेवरून अतिक्रमण केले म्हणून नोटीस बजावली होती. परंतु ईश्वर पाटील यांचं म्हणणं आहे की महानगरपालिकेच्या जागेवर आम्ही अतिक्रमण केलेलेच नाही, तरी आम्हाला नोटीस देण्यात आली आहे. सदर जागा ही नॅशनल हायवेची असल्यानं या जागेवर महापालिका कुठलाही संबंध नसताना महानगरपालिकेने आम्हाला नोटीस का दिली? या नोटीसला ईश्वर पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी उत्तर देखील दिलं आहे. खरंच महानगरपालिकेची जागा असेल तर महानगरपालिकेने आम्हाला कागदपत्र दाखवावे. तसेच ते म्हणाले की काही दिवसापूर्वी नॅशनल हायवेने महानगरपालिकेला या जागेचा मोबदला दिला होता. तसेच खरे महानगरपालिकेची जागा आहे तर या जागेवर महानगरपालिका वॉल कंपाऊंड का बांधत नाही, असाही प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. यावेळी ईश्वर पाटील सोबत बाबळे गावातील अनिल पवार व ग्रामस्थ उपस्थित होते.
पवार, वाघाडी बाबळे गावातच राहतो. या महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राच्या अधिकाऱ्यांनी ही जी नोटीस बजावलेली आहे, या नोटिशीचं आम्ही स्वागतच करतो, परंतु त्यांच्यात नैतिकता आणि कर्तव्यनिष्ठा जर असेल तर त्यांनी आजूबाजूला जे अतिक्रमण झालेलं आहे ते पण काढावं आणि त्यांची किती जागा आहे त्यांच्या जागेवर त्यांनी एक बोर्ड लावावा आणि या फिल्टर प्लॅन्टवरनं बाबळे गावात काही गडगंज लोकोपती लोकांना पाणी पुरवठा केलेला आहे, तो कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे याची चौकशी होऊन ज्यांनी दिलेला आहे त्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्यात यावी, अशी नम्र विनंती आपल्या माध्यमातून.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.